नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत या मार्गशीर्ष महिन्यातील भागवत एकादशी. ही एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहेत. त्याचबरोबर ही एकादशी या दोन हजार तेवीसमधील शेवटची एकादशी आहे, म्हणून या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर ही एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला आपल्या वाईट कर्मातून, पापातून, चुकातून मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर हे व्रत केल्यामुळे आपल्या पितरांना सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. आपले पित्र हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे भरभरून आशीर्वाद ते देत असतात. यामुळे ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर या एकादशी दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा, उपासना आपल्याला करायची आहे आणि काही उपायसुद्धा आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येणार नाही. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ही एकादशी योगायोगाने शनिवारी आलेली आहे. शनिवार हा शनिदेवाला समर्पित असतो. शनिवारच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय जर केले तर आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतात असं सुद्धा म्हटलं जातं. तर पहा, हा उपाय जो आहे तो उपाय मी तुम्हाला आपल्या घरातील अडचणी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ती दूर करण्यासाठी हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा आपण कितीही कष्ट करतो, कितीही मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला आपल्याला हवं तसं फळ प्राप्त होत नाही. यामुळे आपल्यावरती वारंवार आर्थिक समस्या या निर्माण होत असतात. जर घरामध्ये नकारात्मकता असेल, घरामध्ये काही दोष असतील तर अशा वेळी होतं काय, आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सातत्याने भांडणं होत असतात, मतभेद होतात, कलह होतात, नवरा बायकोची भांडणं होतात, मुलांना सांगितलेलं ऐकत नाही, अशा अनेक प्रकारचे भांडणं जे आहे ते आपल्या घरामध्ये होत असतात.
आणि जेव्हा आपण या विशेष तिथीवरती काही उपाय करतो तेव्हा या सगळ्या अडचणी दूर होत असतात. तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक खोबऱ्याची वाटी जी असते तर ती खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अख्खी खोबऱ्याची वाटी नसेल तर तुम्ही एक तुकडा घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि या कापराच्या वड्या ज्या आहेत ना या आपल्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायच्या आहे. जो पांढरा भाग असतो तर त्या पांढऱ्या भागावरती आपल्याला या तीन कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुपात भिजवून ठेवायच्या आहे. एक तामण घ्या, तामणामध्ये हा खोबऱ्याचा तुकडा ठेवा. यानंतर या खोबऱ्याच्या तुकड्यावरती तुम्हाला या तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तशाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. आणि यानंतर दोन लवंगा ज्या असतात तर त्या दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, ज्या अखंड असतात, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाही. या दोन लवंगा तुम्हाला त्या कापरावरती ठेवायच्या आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते ताट जे आहे ना ते तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. सर्वप्रथम ही सगळी सेवा म्हणजेच हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसून तुम्हाला हा सगळा उपाय करायचा आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला मी दोन सेवा सांगणार आहे, तर त्या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहे. पहिली सेवा म्हणजे तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम जे आहेत ना ते तीन वेळा म्हणायचं आहे. फक्त एक मिनटं लागतो महालक्ष्मी अष्टकम म्हणायला, अगदी तीन ते चार ओळीचंच हे महालक्ष्मी अष्टकम आहे, तर हे तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची जी आरती येते तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. दुर्गे दुर्घट भारी ही नाही, दुसरी महालक्ष्मीची जी आरती असते तर ती तुम्हाला म्हणायची आहे. या दोन सेवा ज्या आहेत तर त्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून श्रीसूक्तसुद्धा तुम्ही म्हणू शकतात. नाही शक्य झालं तर फक्त तुम्ही या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहे. या सेवा आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरातील सगळी नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर काही इडापिडा असेल, काही बाधा असेल, काही दोष असतील तर ते सुद्धा दूर होतात. यामुळे या दोन सेवा आपल्याला जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत या सेवा आपल्याला करायच्या आहे. दोन्हीही सेवा करायला फक्त पाच ते सात मिनिटं लागतात, जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि तेवढा वेळ हा कापूर सुद्धा जळत असतो. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या घरातले सर्व सदस्यांनी नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करून आपल्या घरातील इडापिडा दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरातील सर्व सदस्यांनी या दिवशी म्हणजे आपल्या देवघरासमोर सर्वांनी दर्शन करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. यानंतर हा जो खोबऱ्याचा तुकडा जो आहे तर तो आपल्याला उचलायचा आहे आणि उचलून तो आपल्याला आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. बाहेर घेऊन गेल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर एखादा डस्टबिन असेल तर त्यामुळे तुम्हाला तो टाकून द्यायचा आहे. नसेल डस्टबिन तर घराच्या बाहेर अशा ठिकाणी फेकून द्या की जिथे कुणाचा हात लागणार नाही किंवा कुणाचा पाय लागणार नाही, कारण या खोबऱ्याच्या तुकड्यामध्ये नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरातली आली आलेली असते आणि अशा वेळी हा खोबऱ्याचा तुकडा आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही किंवा त्याचा वापरही आपल्याला करायचा नाही. हा झाला पहिला उपाय तुम्हाला आज करायचा आहे. यानंतर जर आपल्या घरामध्ये सातत्याने भांडणं होत असतील आणि ही भांडणं आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीवरती त्याचा परिणाम होत असतो, म्हणजे घरात भांडण होत असेल तर आपल्या घरात लक्ष्मी ही कधीच स्थिर राहत नाही. जर तुम्ही कितीही प्रयत्न करतायत की आपल्या घरामध्ये भांडणं ही झाली नाही पाहिजे, परंतु तरीही कोणत्या आणि कोणत्या कारणातून भांडणं होत असेल तर काय करायचं, दररोज संध्याकाळी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर झोपायच्या अगोदर काय करायचं, एक चांदीची वाटी घ्यायची आहे किंवा चांदीचं एखादं भांडं असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामुळे दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा या आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये जाळायच्या आहे. दररोज हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा. सुरुवात केल्यानंतर त्याचा रिझल्टसुद्धा तुम्हाला दिसून येईल. हळूहळू आपल्या घरातील भांडणं हे कमी होतील. अगदी तुम्हाला तीन ते चार दिवसामध्येच याचा रिझल्ट दिसून येईल. दररोज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अमावस्या असो, पौर्णिमा असो, एकादशी असो, मासिक धर्म असो, तरीही हा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्यानंतर त्याचा रिझल्ट स्वतः तुमच्या डोळ्याने तुम्ही बघू शकतात. घरातील भांडणे हे कमी होतील आणि घरात लक्ष्मी ही स्थिर राहील. कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी जो पैसा येतो तो वाढत जाईल, पण कमी होणार नाही. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे. पहिला उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे आणि दुसरा हा उपाय सांगितलेला आहे. हा उपाय तुम्हाला दररोज संध्याकाळी स्वयंपाक करून झाल्यानंतर झोपायच्या अगोदर आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.